विधानसभा निवडणुका जवळ आल्या असतानाच रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये धुमशान सुरूच आहे. कर्जतच्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार Mahendra thorve यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुनील तटकरे यांच्यावर टोकाची टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विश्वासघातकी पक्ष आहे, त्यांचं नेतृत्वच तसं विश्वासघाती आहे असं म्हणत थोरवे यांनी थेट सुनील तटकरे यांनाच लक्ष्य केलंय. जर तुम्हाला आमच्या विरोधात लढायचं असेल तर जाहीरपणे लढा, पण महायुतीत राहून गद्दारी खपवून घेतली जाणार नाही असा इशाराही थोरवे यांनी दिला. खोपोली इथं आयोजित पक्षप्रवेश मेळाव्यात ते बोलत होते. थोरवे यांच्या वक्तव्यानं कोकणात शिवसेना राष्ट्रवादीतील वादाला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे सुधाकर घारे हे आपल्या मतदारसंघात विधानसभेची तयारी करतायत, त्यामुळं थोरवे चांगलेच संतापले. संधी मिळेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा साधत असतात. येत्या 22 तारखेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत महाड इथं महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार आहे. असं असताना महायुतीच्या घटक पक्षातील वाद चव्हाट्यावर आलाय.
कौल जो होता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दिलेला जो कौल होता, तो पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आलं. पण राष्ट्रवादी प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वासघात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो, प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणे हे त्यांचं काम कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहत आहे. त्यांचं नेतृत्व कसं आहे, त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे हे विश्वासघाती नेतृत्व आहे आणि म्हणून याची क्षमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर आमच्या संघटनेबरोबर आमच्या महायुतीबरोबर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचे. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या सर्वांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचंय, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे सामोरं जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे.